नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 4 ऑगस्टच्या भागाची सुरुवात होते पूर्णाईपासून, जिथे आपण काल बघितलं की सायलीशी बोलता बोलता ती चक्कर येऊन पडली असते आणि तिच्या अवतीभोवती सगळे सुभेदार जमा जमा झाले असतात आणि सगळे टेन्शनमध्ये असतात. मात्र पूर्णाईच्या या अवस्थेला सायलीच कारणीभूत आहे असं समजून कल्पना त्याला विचारते की सायली, तू पूर्णाईला काही बोलली होतीस का? मात्र सायली सांगते की त्यांना हेही माहीत नव्हतं की मी त्यांच्या रूममध्ये आली आहे. ते तुम्ही आलात असं समजून त्यांचं मन माझ्याशी मोकळं करत असतानाच त्यांना चक्कर आली आणि ते पडल्यात. मग प्रताप अर्जुनला म्हणतो की अश्विनला जितक्या लवकर बोलवता येईल तेवढं बोलव. मात्र अर्जुन कितीही फोन केले तरी अश्विन एकही फोन उचलत नाही. आपल्याला माहिती आहे की तो अर्जुन फार चिडलाय म्हणून. मग अस्मिता दुसऱ्या डॉक्टरना बोलवायची ॲड देते आणि दुसरे डॉक्टर जेव्हा येतात ते डॉक्टर सांगतात की पूर्णाईचा बीपी खूप जास्त वाढला होता आणि त्याच्यामुळे त्यांना चक्कर आली. घाबरण्याचं काही कारण नाही, मी तुम्हाला गोळ्या औषध लिहून देत आहे. आणि मग सीन शिफ्ट होतो किल्लेदाराच्या घरी, जिथे रविराज टेन्शनमध्ये विचार करत असतो आणि त्याला सगळं मागचं आठवत असतं. म्हणजे महिपत जेव्हा त्यांच्या पहिल्यांदा घरी आला होता त्यावेळेस प्रिया त्याला म्हणाली होती की मी याला एकदाच भेटले आणि आईविषयी बोलले होते आणि त्यांनी अंदाजाने आईचा नाव ओळखलं वगैरे वगैरे. किंवा अर्जुनने प्रियावर जे आरोप केले होते की मागे घटस्फोटात पेपर तिने साने वकिलाकडनं बळजबरीने बनवून घेतले होते, सगळे तर आठवल्यानंतर तो खूप चिंतित होतो आणि कोणातरी फोन लावून सांगतो की माझा निर्णय झाला आहे, उद्या सकाळी माझे डॉक्युमेंट पाठवून द्या. आणि ठरल्याप्रमाणे सकाळी मग एक माणूस रविराजकडे डॉक्युमेंट घेऊन येतो आणि त्यावेळेस डायनिंग टेबलवर नागराज, सुमन, प्रतिमासुद्धा असतात. मग दादा काय आलं म्हणून असं नागराज विचारतो. मग तो सांगतो की ही NOC आहे, म्हणजे मी आता तन्वीची केस सोडतोय आणि ती मी केस सोडली म्हणून NOC मी दुसऱ्या वकील देतोय. आता त्याची केस दुसरा वकील लढेल. आणि मग सीन शिफ्ट होतो पुन्हा पोलीस स्टेशनला. आणि मित्रांनो, मग सीन शिफ्ट होतो पोलीस स्टेशनमध्ये, जिथे प्रिया आणि साक्षी दोघींना पण पोलीस एकाच सेलमध्ये आणून सोडतात, एकाच पोलीस कोठडीत आणून टाकतात. दोघींना जेव्हा कळतं की आपण एकाच कोठडीत आहोत, दोघी एकमेकांवर फार भडकतात. दोघी एकमेकांना आरोप करायला लागतात की तुझ्या मी इथे आले, तुझ्या मी इथे आले असं म्हणत असताना साक्षी म्हणते की तू कोर्टात कशाला मान्य केलंस की मी तो खून केला होता. मात्र प्रिया म्हणते की मी नसतं मान्य केलं तुझ्या गुन्ह्याची शिक्षा मी भोगली असती आणि तू कोर्टात असं काय सांगितलं की तू आश्रमात आली होती. मग सायली तिला सांगायला ते बाई माझा फोन तिथे आश्रमात सापडला होता म्हणून मला ते कबूल करावं लागणार होतं, पण तू तेच पुढे कंटिन्यू करायचं ना, तू डायरेक्ट सगळं मान्य करून टाकल्यामुळे मला इथे यावं लागलं. आणि मग प्रिया असं काहीतरी बोलते की तुझ्या आणि तुझ्या बापामुळेच मी इथं आले असं म्हटल्यानंतर साक्षी तर तिच्यावर हात उरायला लागते, पण तेवढा तन्वी आवाज येतो आणि तिथे येतो अश्विन. मग प्रियाची एक गोष्ट लक्षात येते की सगळे सुभेदार विरुद्ध गेलेत माझ्या, मात्र हा प्रेमात पडलेला बकरा अजून हा आपल्याच तावडीत आहे, म्हणून ते मुद्दामून त्याच्यासमोर रडायला लागतं की अर्जुनने आणि सायलीने मिळून हे सगळं केलंय आणि सगळ्या घरच्या समोर पण प्रूव्ह केलं की मीच कशी खोटी आहे म्हणून, मी काही केलं नाही, मी निर्दोष आहे. मात्र अश्विन म्हणतो तू काळजी करू नको, मी वरच्या कोर्टात अपील करणार आहे आणि तुला लवकरात लवकर इथून बाहेर काढेल. मग अश्विन गेल्यानंतर तिथे येतो महिपत.
महिपत आल्यानंतर मात्र एक पोलीसवाला त्याला आत जाण्यापासून अडवतो. तो म्हणतो, पहिले कोर्टाची किंवा वकिलाची परवानगी आणा, मगच काय त्याला भेटा. मात्र महिपत त्याला धमकी द्यायला लागतो. त्याच वेळेस महिपत चमचा पोलीसवाला तिथे येतो आणि महिपतला आतमध्ये घेऊन जातो कोठडीमध्ये. मग महिपत आत गेल्यानंतर बघतो की साक्षी ओक्साबोक्शी ते महिपत ओरडायला लागतंय. ते अण्णा, तुम्ही म्हणाला होतात की मला इथे जेलमध्ये ठेवणार नाही, बघा मी पुन्हा जेलमध्ये आली, मी 14 वर्ष कसं काढलं जेलमध्ये, मी वेडी होऊन जाईल, प्लीज मला इथनं काढा. आणि त्या दामिनी सांगा वरच्या कोर्टात अपील करा. मात्र महिपतीला सांगतो की दामिनी तुझी केस सोडली आहे आणि दामिनी तुझी केस सोडली असं म्हटल्यानंतर ती अजून रडायला लागतंय. आणि तिकडे मात्र प्रिया गालातल्या गालात हसायला लागते आणि लक्ष जातं प्रियाकडे महिपत आणि साक्षीचं. मात्र महिपत जाम चिडतो, त्याच्या गळ्यात धरतो. तुला खूप हसवते का, खूप हसवते का, काय जोक मारला तिने, असं म्हणून त्याच्या गळा दाबतो आणि मग थोडा गळा दाबल्यानंतर सोडून येतो. आणि मग तुला उगाच टपली मारत म्हणतो, तू एक लक्षात ठेव, तू या जेलमध्ये म्हणून तू जिवंत आहे. मी अशी अपेक्षा करतो की साक्षी तुम्ही बाहेर काढलीच काढली, पण तू पण लवकरात लवकर बाहेर यायला पाहिजे. तुझ्या फुफ्सामध्ये मोकळा श्वास जायच्या अगोदरच मी फुफ्सं तुझ्या अंगातनं काढून घेणार आहे, त्यामुळे तू विचार कर काय होईल तुझं. त्यावेळेस तू अजून म्हणतो, हसतेस का, हसवलं तुला, हसवलं का, असं म्हणून तुला त्याला डिवचत असतो. आणि प्रिया प्रचंड घाबरली असते. आणि मग सीन शिफ्ट होतो पुन्हा सुभेदारांच्या घरी, जिथे ना अर्जुन एका हातामध्ये चहा एका हातात कॉफी घेऊन सायली उठवायला येतो. आणि मग सायली उठल्यानंतर त्याला विचारते किती वाजले, तो म्हणतो 8 वाजलेत. मग मात्र सायली फार पॅनिक होते. ती म्हणते, अहो माझे सगळे घरातले कामं राहिलेत, म्हणून ती पॅनिक व्हायला लागते. मात्र अर्जुन तिला सावरतो. तो म्हणतो, बाई तुझ्यामुळे कुठलंही काम अडत नाही आणि तू एवढ्या रात्रभर जागलीस, थोडी झोप आली म्हणून काय झालं तुला, आणि आपला सेलिब्रेशन करायचं होतं, आपलं सेलिब्रेशन पण राहिलं आहे. मात्र सायली म्हणते, पूर्ण एवढ्या टेन्शनमध्ये आहेत, ते आजारी पडल्यानंतर सेलिब्रेशन कसलं. मात्र अर्जुन तिला सांगतो की बाई आपण एकमेकांना कसे पूरक आहोत, की बघ तू ना म्हणजे केस जिंकून सुद्धा तू घरच्यांची काळजी करतेस, म्हणजे एकीकडे तू दुश्मनांसाठी एकदम कडक वागतेस आणि घरच्यासाठी एकदम सॉफ्ट वागतेस. मग सायली पण म्हणते, अगदी तुमच्यासारखीच आहे मी, तुम्ही सुद्धा एकदम बाहेर प्रॅक्टिकल राहता आणि घरच्यासाठी एकदम इमोशनल होता. मग असं म्हटल्यानंतर सायली काय करते, चहा आणि कॉफी मिक्स करत म्हणते की आपण एकमेकांना पूरक आहोत ना, तसंही चहा कॉफी घेऊ आपण. आणि दोघे मस्त मजा मारत चहा कॉफी घ्यायला लागतात. आणि इथे आजचा भाग संपतोय. तर मित्रांनो, इथे आजचा भाग संपलाय. आजच्या भागात आपण बघितलं की रविराज आणि दामिनी दोघांनी पण प्रिया आणि साक्षीच्या केस सोडल्यात. महिपत जाम चिडलाय, तो आता पुढचं कोणतं पाऊल उचलतो हे बघायला आपल्याला खूपच मजा येईल. पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून जरूर कळवा आणि आजचा भाग आवडला असेल लाईक आणि शेअर जरूर करा मित्रांनो.